तालुक्यामध्ये अल्पवयीन मुलीला लग्नाचे अमिष दाखवून पळवून नेत बलात्कार केल्याची संतापजनक घटना अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात दोन हजार सोळा रोजी घडली होती घरी झोपलेली असताना पीडिता आढळून ना आली नाही पीडित मुलीच्या नातेवाईकांनी तातडीनं अंढेरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती आरोपी विरोधामध्ये कलम तीनशे त्रेसष्ट सहा तीनशे सहासष्ट तीनशे श्र्याहत्तर भारतीय दंडविधानानुसार आणि सहकलम तीन आणि चारनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रकाश मुंढे यांनी केला आरोपी विरोधात पुरावा मिळून आल्यानं बुलढाणा येथील विशेष न्यायालयामध्ये दोषारोपत्र दाखल करण्यात आलं सदर प्रकरणामध्ये सरकारी बाजूची सरकारी पक्षाची बाजू विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी मांडली होती सरकार पक्षातर्फे एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी सरकार पक्षाची भक्कमपणे बाजू मांडली त्यामुळं आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानं जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीत आर एन मेहरे यांनी आरोपीला कलम तीनशे त्रेसष्ट भारतीय दंडविधानानुसार तीन वर्ष कठोर शिक्षा आणि एक हजार रुपये दंड कलम तीनशे सहासष्ट ए भारतीय दंडविधानानुसार पाच वर्षाची कठोर शिक्षा आणि दोन हजार रुपये दंड तसंच पोस्को कायद्याच्या कलमानुसार आरोपीला दहा वर्षाची कठोर शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास तीन महिन्याची साधी शिक्षा अशी शिक्षा सुनावली आहे आरोपीला कलम तीनशे शहात्तर mm. दोन भारतीय दंड दंडविधानुसार आणि पोस्को कायद्यानुसार शिक्षा दिल्यामुळं स्वतंत्र शिक्षा कलमाखाली देण्यात आली नाही सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे वकील संतोष खत्री यांनी कामकाज पाहिलं तर कोर्ट पोलीस कॉन्स्टेबल सुरेश केसन मोरे पोलीस स्टेशन अंढेरा यांनी सहकार्य केलं पोलीस स्टेशन अंढेरा हद्दीमध्ये एक अल्पवयीन मुलीला पळून नेल्याबद्दल तिच्या वडिलांनी तक्रार दिली होती पोलिसांनी तपासाअंती आरोपीला पीडितेसह अटक पीडी पीडितेसह पोलीस स्टेशनला हजर केलं आणि आरोपीला अटक केली प्रकाश मुंडे पी एस आय यांनी तपास करून दोषारोपपत्र जिल्हा न्यायालय बुलढाणा येथे दाखल केलं त्यानंतर सदरचे प्रकरण हे माझ्याकडे चालवण्यासाठी देण्यात आले मी सदर प्रकरणामध्ये एकूण दहा साक्षीदार तपासले त्यापैकी पीडितेची आई आणि पीडिता हे फितूर झालेले असताना सुद्धा त्यांच्या उलट तपासामधून आरोपीने कृत्य केलेले आहे ही बाब न्यायालयाच्या पटलावर आणली माननीय जिल्हा न्यायाधीश मेहरे साहेब यांनी आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस कलम तीनशे शहात्तर कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट ए पोक्सोचे कलम सहा पोक्सोचे कलम दहानुसार नुसार दहा वर्षाची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड न्यूज मराठी बुलढाणा